पुण्यात कोयता गँगच्या दोषींबद्दल सर्वांनाच माहीत आहे, पण आता याचं कविता कहिनी. ऑनलाईन ड्युटी असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच कोयता गँगने हल्ला केले. या हल्ल्यात पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. पुण्याच्या वानवडी परिसरात ही घटना घडली आहे. भांडण सोडवलेल्या सोडवायला गेलेल्या पोलीस निरीक्षकावरच कोयता गँगनी हल्ला केले. हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केले असून अटक केली असून पुण्यात आता खाकीची असुरक्षितता असुरक्षितता आहे असं आता पुणेकर बोलू लागले आहेत.
अ, वानवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ससाणे नगर या या एरियामध्ये A P I Gaikwad patrolling करत असताना एक मध्येचे जे अ, व्यक्ती आहे निहाल सिंग टा टाक म्हणून, त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या कोयत्याच्या अ, यांच्यावर वार करून तिकडून पळून गेलेले आहे. त्यांच्यामध्ये ए पी I गायकवाडनं गंभीर जखम लागली.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.